दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामडीतील विहिरीत बुडून दोन मुलांचा मृत्यू झाल्याची घटना एक मे दोन रोजी घडली दहा तास उलटल्यानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह सापडले दोघांचा मृतदेह सापडल्यानंतर कुटुंबियांनी एकच टाहो फोडला दोघांचे मृतदेह सापडल्यानंतर जवळपास दहा तासांपासून सुरू असलेले शोधकार्य थांबवण्यात आले भीमरत्न हरिश्चंद्र राजगुरू वय चौदा आणि नैतिक सोमनाथ माने वय पंधरा हे दोघे विहिरीत बुडाले होते अखेर दोघांचे मृतदेह सापडले मागील दहा तासांपासून तहसील प्रशासन पोलीस अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग एकत्रितपणे शोध कार्य करत होते दरम्यान पाच ते सहा मुले विहिरीवर पोहण्यासाठी गेली होती याच विहिरीचा कठडा कोसळून दोन मुले विहिरीत अडकली होती दोघांचे मृतदेह मिळाल्यानंतर नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळाला तीस ते चाळीस फूट खोल विहिरीत मोठ्या प्रमाणात गाळ असल्याने मृतदेह शोधण्यासाठी शोध मोहिमेला अडथळा निर्माण झाला होता सदर दोन्ही मुलांचे मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहेत